नमस्कार, Priyankas Food Cornerमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत चिकन सुक्काची रेसिपी. ही रेसिपी बनवायला सोपी आहे आणि खायलाही खूप चविष्ट लागते. नेहमीपेक्षा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आपण चिकन फ्राय बनवला तर खायलाही थोडीशी वेगळी टेस्ट येते. चला तर मग सुरुवात करूया आपण आपल्या रेसिपीला. त्यासाठी मी इथे सर्वप्रथम अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन मी व्यवस्थित स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेतलेलं आहे. धुवून घेतलेल्या चिकनमध्ये आपल्याला 1 चम्मच हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 मोठा चम्मच दही घालायचा आहे. दह्याचा वापर करताना दही आपलं जास्त आंबट नसावं. यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण आपण आपल्या चवीनुसार थोडंसं कमी जास्तही ठेवू शकतो. मीठ घातल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला 1 चम्मच लसण, अद्रक आणि कोथिंबीरीची पेस्ट घालायची आहे. पेस्ट घातल्याच्या नंतर हे सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर हे मिश्रण आपल्याला कमीत कमी अर्धा तास असंच मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. आपण जास्तीत जास्त हे मिश्रण 5 ते 6 तासासाठी मॅरिनेट करू शकतो, पण जर वेळ कमी असेल तर कमीत कमी अर्धा तास हे मिश्रण आपल्याला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. जर अर्धा तासासाठी आपल्याला मॅरिनेट करायला ठेवायचं असेल तर आपण फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरही मॅरिनेट करायला ठेवू शकतो. चिकन मॅरिनेट करून अर्धा तास झाल्यानंतर आपल्याला चिकन फ्रायची तयारी करायची आहे. त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल बऱ्यापैकी गरम झाल्यावर यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला तेलामध्ये गुलाबी रंग येईपर्यंत व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चम्मच लसण, अद्रक आणि कोथिंबीरीची पेस्ट घालायची आहे. ही पेस्ट आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित अशी फ्राय करून घ्यायची आहे. आपली पेस्ट व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा आहे. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. टोमॅटो आपला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय केल्याच्या नंतर जेव्हा आपला टोमॅटो थोडासा मऊ होतो तेव्हा आपल्याला चमच्याच्या मदतीने असा आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे.
यानंतर 2 ते 3 मिनटं हा मसाला आपल्याला असाच तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपल्याला आपला घरगुती काळा मसाला 1 ते 1.5 चम्मच घालायचा आहे. तिखटाचं प्रमाण आपण आपल्या चवीनुसार थोडंसं कमी जास्तही ठेवू शकतो. यानंतर आपल्याला अर्धा चम्मच चिकन मसाला, त्यासोबतच 1 चम्मच गोडा मसाला घालायचा आहे. हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. आपले मसाले व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झालेले आहेत आणि आपण पाहू शकतो मसाल्यांनी तेलसुद्धा सोडलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं आहे. आपलं चिकनही व्यवस्थित असं मॅरिनेट झालेलं आहे. हे चिकन आपल्याला मसाल्यांमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स झाल्याच्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला हे मिश्रण 15 मिनिटांसाठी झाकून ठेवून शिजवायचं आहे. मॅरिनेट केल्यामुळे चिकन आपलं लवकर शिजतं आणि खूप मऊ लुसलुशीतही होतं. आपण पाहू शकतो 15 मिनिटांनंतर आपल्या चिकनला व्यवस्थित अशी तरी आलेली आहे आणि चिकनही आपलं व्यवस्थित असं शिजलेलं आहे. जर चिकन आपलं व्यवस्थित शिजलं नसेल तर यामध्ये आपण अजून थोडीशी अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि परत 10 मिनिटांसाठी हे चिकन शिजायला ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आपली मस्त चटपटीत अशी चिकन फ्रायची रेसिपी तयार आहे. रेसिपी आवडली असल्यास करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती ते. Thank you.